वाढावीत म्हणून खंत आहे. ते वाढावेत, मराठी माणसं व्यवसायात वा पुढे यावीत, टक्केवारीने यावीत आणि आमच्या जी डी पीमध्ये त्या मराठी माणसाची टक्केवारी असावी या हेतूने बोललो.
सर, अशा अशा प्रकारच्या मालवणी महोत्सवामुळे कोकणातील लोकांना व्यवसाय करण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात बाजारपेठ मिळते. कसं बघता याच्याकडे आणि अजून काही लोकांना अजून यामध्ये अटॅच होण्याची गरज आहे त्याबद्दल
नाही, कसं बघता म्हणण्यापेक्षा मला हे पाहून बरं वाटतं. मराठी माणूस काहीतरी व्यवसाय करायला लागला आहे आणि ही संख्या वाढत आहे. गेल्या पंचवीस वर्षात मुंबई आणि महाराष्ट्रात अनेक महोत्सव होत आहेत आणि बाजारपेठीमध्ये हे मराठी माणसाची टक्केवारी वाढते आहे, नकळत आर्थिक क्षेत्रात पण त्यांची टक्केवारी वाढते आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
सर, कोकणाला पर्यटन पर्यटनाचा दर्जा मिळाला आणि मिळाला देखील आहे. अजून देखील कोकणामध्ये लोकांची जी म्हणजे आपण सांगितलं की तारकर्ली असेल तर पर्यटन जास्तीत जास्त आकर्षित होत आहे.
पर्यटन जास्तीत जास्त आता कोकणाकडे वळू लागले. जसं तुम्ही तारकर्लीचा उदाहरण सांगितलं थर्टी
मोठे मोठे हॉटेल्स
मग काय म्हणायचं आहे तुम्हाला? काय
पर्यटन अजून पर्यटन वाढलं.
सिंगापूर नाही, अं, दादा दादा दादा
नाही ना, अजून पर्यटकांना आकर्षित करावं. आज जगातील सगळ्यात मोठा कोणता व्यवसाय असेल तर पर्यटन आहे आणि म्हणून पर्यटन आम्ही जेव्हा टाटाकडून कोकणाबद्दल कोणता व्यवसाय आणि रोजगार द्यावा स्टडी करायला दिलं, तेव्हा त्यांनी स्टडी रिपोर्ट जो आठशेपणाचा दिला आहे, त्यांनी सांगितलं इथला निसर्ग, इथला समुद्र किनारा, इथले डोंगर आणि सगळी फळफळावर पाहता पर्यटनानेच कोकणाचा विकास होईल. पर्यटनातून रोजगार निर्मिती करणं, उद्योगधंदे वाढवणं हे प्रयत्न आमचे आहेत.
दादा, तुम्ही मागाशी म्हणालात की जे पर्यटक सिंगापूर आणि मलेशियाला जातात त्यांना तुम्हाला कोकणात आणायचं आहे, त्यासाठी अं, तुम्ही काही प्रकल्प पण राबवणार आहेत. पण काही लोक आहेत ते जाणून बुजून जे चांगले विकास असतात त्याच्यामुळे खडा घालण्याचं काम करतात.
खोडा घालण्याचा प्रयत्न.
तसं अं,
पण मी अशा लोकांना जुमानत नाही पाहिलं. तीस पस्तीस वर्षात त्यांना खड्याला बाजूला कसे टाकतात ताटातून, तसे मी बाजूला केले, संपलं सगळे. यावेळेस साफ झालं ना सगळं, वडली राहणे तिकडे.
दादा, तुम्ही लोकांच्या गरजा ओळखून उद्योगधंदे उभारा असं म्हणताय, तर केंद्र सरकारकडनं आपल्या काही त्यासाठी वेगळी प्रशिक्षण किंवा वेगळ्या योजना राबवणार का?
प्रशिक्षण तुम्हाला माहिती, मी एम एस सी मंत्री असताना प्रशिक्षण दिलं ना, जिल्ह्या जिल्ह्यात प्रशिक्षण दिलं. अहो बहात्तर अधिकारी आणले मी, त्यांनी मार्गदर्शन करायला कोणता व्यवसाय करावा, कोणत्या धंद्यात किती नफा आहे, यापासून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि ते प्रयत्न माझे सातत्याने चालू राहतील.
सर, डिझनीलँड कधी बनणार कोकणात?
आता मालवणी
हा, बनणार बनणार म्हणजे फक्त आम्हाला ती जागा तर मिळाली आहे, नसेल तरी मी मिळवेल, जागेचा आहे नाही आहे तेवढी.
डिझनीलँड कधी बनणार?
एक तर मी बघतो खाजगी उद्योजक येतो का, अनेक मोठ्या उद्योजकांना मी विचारलाय, जो खर्च होईल तो त्याने करावा आणि प्रॉफिट पण त्यांनी घ्यावं, फक्त त्यांनी आमच्या इकडे डिस्नीलँड आणावी. हे मी दोन तीन उद्योगांच्या बोललो आहे, रिलायन्सशी पण बोललो आहे, ते बघू कधी देत आहे,
विमानतळासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र काही लोक त्याला थोडा लावतात.
करू दे, काय हरकत नाही. टेक्निकल मुद्दा आहे. मी ह्या आठवड्यात मी केंद्रीय मंत्री ज्याकडे विमानाचं परवानगी आहे त्याला मी एकदा भेटलो, दुसऱ्यांदा सतराला भेटायची माझी अपॉइंटमेंट आहे, त्यांनी जर ती दिली तर मी जाणार आणि आठ दहा दिवसाच्या आत चालू करणार. मी दुसऱ्याही एअरलाईन्सशी बोलतोय आणि नितीन गडकरी ती मिटिंग अरेंज करते.
सरकार
हा चिपीच बोललो, आता चूक नाही झालो, मी चिपी बोललो.
राजकीय प्रश्न राजकीय प्रश्न अजित पवार हे नाराजगी आहेत, नाराज आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती.
हा काय विचारा ना,
दोन नेत्यांचे काही प्रस्ताव आहेत, त्याच्यावरती परस्पर त्यांनी निर्णय घेतल्याचं सांगितलं आणि त्यांनी नाराजगी व्यक्त केली.
हे निर्णय सरकारच्या मधला गोष्ट आहे, मी सरकारमध्ये नाही आहे, त्यामुळे अशा विषयाचे मी उत्तर दे देत नाही, नो कॉमेंट्स.
बीडमध्ये ते सुरू आहे पण
परळी बीडमध्ये जे काही आता सुरू आहे वाल्मिकी कराड,
वाल्मिक कराड,
तर सरकारने कारवाई केलं ना, चालू आहे. वाल्मिकी कराड आतमध्ये आहेत, मोकाही लावला त्यांना.
पण आता त्यांचे समर्थक जे आहेत त्या पद्धतीने तिकडे
दोघांचेही समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत.
हा
दोघांचेही समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत. जाळपोळ सुरू आहे. परिस्थिती नियंत्रणात.
सरकार कारवाई करेल ना, आता करतातच आहे ना सरकार, कमी पडला नाहीये, याचा बंदोबस्त हे सरकार करेल.
दादा
पाहिजे तर तुम तुम्ही तुमच्याशी बोललो, पत्रकारांची भावना आहे, मी रात्री बोलणार आहे देवेंद्रशी, ते सांगतो मी, जास्त लक्ष द्या.
दादा भास्कर जाधवची क्लिप व्हायरल झाली होती.
आज
अ, शिवसेना जवळजवळ संपायला आली आहे कोकणामधून. अ, शाखा प्रमुख काय करतात कळत नाही. काय वाटतं, भविष्यामध्ये शिवसेना राहील का?
शिवसेनेची काँग्रेस काँग्रेस झाले असे भास्कर जाधवांनी अं, टीका केली होती त्यांच्यावर.
आता काँग्रेसची शिवसेना झाली का शिवसेनेची काँग्रेस झाली ही लोकच सांगतील, मला त्याच्यात पडायचं नाही आहे. आणि भास्कर जाधव यांचंही जे मत आहे ते खरं असेल, संपत चालली आहे, वस्तुस्थिती आहे. कोण आहे आमदार त्यांचा, कोण सांगा, खासदार कोण नाही कोकणात, उपद्रवी लोक आहेत तेवढे शिवसेनेचे.
आज संजय राऊत यांनी सांगितलं की.
नको ना, माझा दिवस चांगला जाऊ. नाही कशाला, जा सकाळी कांजूर गावात देतील तुम्हाला. काय काय त्याचं राहिलंय हो, आज असं बोलतो उद्या लगेच सरेंडर होतो. एक काय ठिकाण नाही. आता वैचारिकता गेली आहे आणि त्याचं खर्चीकरण झालं आहे आणि त्यामुळे तो आता नैराश्याच्या भावाच्यात आहे.